अंदमान आणि निकोबार द्वीपसमूहातील एका खास आणि अत्यंत नष्ट होऊ पाहणाऱ्या जनजातीबद्दल, ओंगे समाजाबद्दल आपण बोलणार आहोत. ही जगातली सर्वात प्राचीन आणि लहान मानवी समूहांपैकी एक जमात आहे. त्यांची लोकसंख्या फक्त 136 इतकी आहे. ओंगे जनजात ही अंदमान आणि निकोबारमधल्या लिटल अंदमान बेटावर राहते. ही जनजात भारत सरकारने PVTG म्हणजेच पर्टिक्युलरली वल्नरेबल ट्रायबल ग्रुप म्हणून घोषित केली आहे. याचा अर्थ काय, तर या समाजाची लोकसंख्या खूपच कमी आहे, त्यांच्याकडे आर्थिक संसाधनं मर्यादित आहेत आणि आधुनिक समाजाशी त्यांचा संपर्क जवळपास नाहीच. भारतात एकूण 75 PVTG समूह आहेत. अंदमानमधल्या ओंगे, जारवा, सेंटिनलीज या त्यापैकी काही अतिसंवेदनशील जनजाती आहेत. आता खास सुरक्षित आदिवासी गट PVTGs म्हणजे काय, तर PVTGs हे केंद्र सरकारने वर्गीकृत केलेले विशेष गट आहेत, जे नियोजित जमातींपैकी निवडले गेलेत. PVTGची स्थापना कधी झाली, तर हे गट चौथ्या पंचवार्षिक योजनेत ढेबर आयोगाच्या अहवालाच्या 1960 ते 61च्या आधारावर स्थापन झाली. PVTGची ओळख कशावरनं ठरते, तर यामध्ये काही वैशिष्ट्य आहेत, जसं की कृषीच्या अगदी प्राचीन तंत्रज्ञानाचा वापर, कमी साक्षरतेची पातळी, आर्थिक मागासलेपण, लोकसंख्येमधली घट किंवा स्थिरता आणि भाषिक विविधता, मौखिक भाषा यासारखे गट. पूर्वी ओंगे लोक हे भटके आणि शिकारी संग्राहक जीवन जगायचे. त्यांचं मुख्य अन्न हे समुद्रातले मासे, शिंपले, जंगलातली फळं, मध आणि कंदमुळे होतं. शतकानुशतकं ते जंगल आणि सागराशी एकरूप होऊन जगत आले. त्यांची स्वतःची भाषा आहे ओंगे भाषा, जी लिपीशिवाय आहे आणि आता लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. ओंगे समाजाचं जीवन हे जंगल आणि समुद्र यांच्याशी अतूट नातं सांगणार आहे. त्यांचं प्रत्येक काम, त्यांची प्रत्येक परंपरा ही निसर्गाशी जोडलेली आहे. उदाहरणार्थ, ते समुद्रातून मासे पकडतात, जंगलातून मध गोळा करतात, कंदमुळं खणतात. त्यांचं जीवन इतकं साधं आणि सुंदर आहे की त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची गरजच वाटत नाही. त्यांची भाषा ओंगे ही एक मौखिक भाषा, त्याला लिपी नाही, त्यामुळे ती टिकवणं खूप कठीण आहे. त्यांच्या गाण्यांमधून, कथांमधून त्यांचा इतिहास आणि संस्कृती जिवंत आहे. पण आधुनिक समाजाशी कमी संपर्क असल्यामुळे त्यांचा हा वारसा लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. पण याचा अर्थ असा नाही की ओंगे समाज हा मागासलेला आहे. त्यांचं निसर्गाशी असलेलं नातं, त्यांचं पर्यावरणाचं ज्ञान हे आपल्याला खूप काही शिकवतं. ते पर्यावरणाचं रक्षण कसं करतात हे आपण सगळ्यांनी शिकण्यासारखं आहे. भारत सरकारने ओंगे समाजाला PVTG म्हणून घोषित केल्यामुळे त्यांच्यासाठी विशेष योजना राबवल्या जातात. यामध्ये शैक्षणिक सुविधा, आरोग्यसेवा, पोषण आहार आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सततचा संपर्क यांचा समावेश आहे. याचा मुख्य उद्देश काय आहे, तर ओंगे समाजाचं अस्तित्व आणि त्यांची संस्कृती टिकवणं आणि त्यांना आधुनिक शिक्षण प्रणालीत आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं.
या प्रयत्नांचा परिणाम आता दिसू लागलाय. आनंदाची गोष्ट म्हणजे अलीकडेच ओंगे समाजातल्या 9 मुलांनी 10वीची CBS पॅटर्नची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. The PM Shri प्रधानमंत्री स्कूल्स फॉर रायझिंग इंडिया he scheme central गव्हर्नमेंटने लॉन्च केली. अपग्रेड झालं शिक्षण, एक्झिस्टिंग स्कूल डेव्हलप झाल्या आणि ही स्कूल नाही तर अनेक स्कूल झाल्या. ही त्यांच्या इतिहासातली पहिलीच घटना आहे. ही केवळ शैक्षणिक यशस्वीतेची कहाणी नाही तर सामाजिक क्रांतीची सुरुवात आहे. जंगलात आणि समुद्रकिनारी राहणाऱ्या या लहानशा समुदायानं आता शिक्षणाच्या माध्यमातून जगाशी संवाद सुरू केलाय. ओंगे समाजातली मुलं आता जंगलातच नाही तर शाळेतही आपलं भविष्य घडवणार आहेत. त्यांची स्वप्न खूप मोठी आणि प्रेरणादायी आहेत. काही मुलं म्हणतात की त्यांना वन अधिकारी, शिक्षक, आदिवासी कल्याण अधिकारी व्हायचंय. आणि ओंगे जनजात ही फक्त लहानशी जनजात नाही तर एक प्राचीन संस्कृती आहे जी आपल्याशी, निसर्गाशी एकरूप होऊन जगण्याची प्रेरणा देणार आहे. त्यांचा हा प्रवास आपल्याला सांगतो की शिक्षण आणि संरक्षण यांच्या जोरावर कोणताही समाज आपलं भविष्य घडवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.